मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी जवळपास दोन ओपनचे मैदान पार पडणार आहेत. एक म्हणजे चौधरवाडीकरांचं एक मैदान आहे आणि दुसरं म्हणजे अंगापूर वंदनकरांचं एक पारंपरिक यात्रेचं मैदान आहे. जवळपास एकोणतीस वर्षाची परंपरा असणारं हे मैदान मित्रांनो उद्याच पार पडणार आहे, कारण हे दोन ओपनची मैदानं उद्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. आणि या दोन मैदानापैकी अंगापूर मैदानाची जी मित्रांनो अपडेट आहे कमिटीच्या म्हणण्यानुसार, ते यात्रेचं मैदान मित्रांनो असल्याकारणाने त्या ठिकाणी मैदानाचे जे लॉट आहेत ते मित्रांनो उद्या सकाळी मैदानामध्येच काढण्यात येणार आहेत. आणि जे चौधरवाडीचं जे मैदान आहे त्याचे लाईव्ह लॉट आता काही वेळापूर्वीच मित्रांनो काढण्यात आलेले आहेत. या चौधरवाडीच्या मैदानामध्ये लॉटमध्ये जे काही टॉपचे नंदी आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्याच्या गटामध्ये आहेत तुम्हाला माहिती थोडक्यात सांगणार आहे मित्रांनो. त्याआधी जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. तर मंडळी, या मैदानाच्या गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक आठवरती रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठवरती एक चिठ्ठी आहे. म्हणजेच मित्रांनो गट क्रमांक तीन आणि गट क्रमांक चार अशा दोन गटामध्ये रायफल एक्क्याऐंशी नावाची चिठ्ठी आहे. याच्यामध्ये रायफल किंवा सिकंदर आपल्याला पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक चारवरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास दोनवरती एक चिठ्ठी आहे. म्हणजे गट क्रमांक दहा आणि गट क्रमांक चव्वेचाळीस अशा दोन गटामध्ये शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने चिठ्ठी आहे. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनवरती निसर्ग गार्डन कात्रज या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. याच्यामध्ये तुम्हाला सुंदर किंवा वजीर पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक सहावरती सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावाने एक चिठ्ठी आहे मित्रांनो गट क्रमांक पंधरामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक चारवरती पंचम हिंदकेसरी वेगाचा शेवट सर्जा सर्जाच्या नावाने चिठ्ठी आहे आणि जवळपास तीन चिठ्ठ्या मित्रांनो या लॉटमध्ये सर्जाच्या नावाने निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक बारा, गट क्रमांक अडतीस आणि गट क्रमांक एक्केचाळीस या तीनपैकी गटामध्ये तुम्हाला सर्जा त्याच्या आणि त्याच्या पैरेकराच्या नियोजनानुसार पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो बिनजोडचा बादशाह मथुर, मथुरच्या नावानं देखील या लाईव्ह लॉटमध्ये जवळपास दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक बारा तास क्रमांक आठ आणि गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक सहा अशा दोन चिठ्ठ्या मथुरच्या नावानं आहेत. आणि मित्रांनो बघायला गेलं तर सर्जा आणि मथुर या दोन्ही गटामध्ये दोघांच्या चिठ्ठ्या एकत्रच लागलेल्या आहेत. गट क्रमांक बारामध्ये आणि गट क्रमांक अडतीसमध्ये दोन्ही गटामध्ये एक सर्जाची चिठ्ठी आहे, एक मथुरची चिठ्ठी आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक चारवरती नांदेड सिटीच्या भारतची एक चिठ्ठी आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक पाचवरती उर्मिलाताईंच्या नावानं चिठ्ठी आहे. याच्यामध्ये तुम्हाला अर्जुन किंवा आदत किंग राजा पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक सातवरती अजय शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं चिठ्ठी आहे आणि अजय शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर यांच्या नावानं देखील तीन चिठ्ठ्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक पस्तीस, गट क्रमांक एकोणचाळीस आणि गट क्रमांक एक्केचाळीस अशा तीन चिठ्ठ्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला तेजा आणि भुंगा ही जोडी नियोजनानुसार किंवा त्यांचे जसे पैरे असतील त्यानुसार याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो पळताना दिसतील. ह्या काही टॉपच्या नंदीच्या चिठ्ठ्या आहेत त्या मी तुम्हाला सांगितल्या. आता याच्याबरोबर तुम्हाला प्रश्न पडले असेल की आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर, तर बकासूरच्या नावाने या मैदानामध्ये एकही चिठ्ठी निघाली नाही आहे. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला उद्या अंगापूर वंदन येथे होणाऱ्या मैदानामध्ये तुम्हाला मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचे लॉट निघाले ते उद्या मैदानामध्येच निघणार आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपणा सर्वांचा आवडता तसेच सातारा एक्सप्रेस बलमा बलमा देखील उद्याच्या अंगापूर मैदानापासून पुन्हा एकदा मित्रांनो कमबॅक करणार आहे. बलमा देखील याच अंगापूर मैदानामध्ये उद्या आपल्याला मित्रांनो पळताना दिसणार आहे आणि बकासूर देखील अंगार अंगापूर मैदानामध्येच मित्रांनो पळणार आहे. मित्रांनो, मैदानाची जी काही पुढील अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मित्रांनो पोहोचवली जाईल. त्यासाठी आपले YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.